नमस्कार मित्रांनो, मी अमित दत्त पुन्हा एकदा आपलं कोकणी अमित दत्त या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आता एक नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आत्ता मी गावी आहे आणि आज आम्ही रात्री पोपटी करणार आहे. तर ते मी ह्या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला दाखवतो. फर्स्ट टाईम करणार आहे पोपटी आणि आम्हाला काय माहीत नाही कशी करतात, तरी पण आम्ही <laughs> बघून बघून करणार आहे. तर आता आम्ही आलो आहे, हा पोपटी करण्यासाठी भांबुर्डा लागतो, तो भांबुर्डा आम्ही शोधतो आहे. माझ्याबरोबर माझे भाव आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे तिघेजण आहेत आणि हे बघा फणस बघा कसे आहेत, फणस लागलेत या फणसाला. तिघेजण आहेत. बघा माझ्या हातामध्ये पण आहे, कारण मटकी करायला काय मटकी नाही काय पोपटी करायला भांबुडा लागतो. त्यासाठी खूप ठिकाणी फिरलो आहे आणि थोडासा मिळाला आहे, घेऊन आलो आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आम्ही पोपटी कसे करतो.
तिथपासून सुरुवात.
मित्रांनो, हे बघा पोपटी करायला सुरुवात केली आहे. चिकन आणलं आहे आम्ही हे 2 किलो, त्याच्यात मसाले टाकलेत. हा एक मसाला आहे, मीठ आहे आणि हे बघा हा भांबुर्डा आणला आहे. आणि हे काय रे, शेंगा कसल्या? पावट्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा आहेत.
घेवडा घेवडा
किती? 2 किलो?
वाटायचं.
2 किलो आहेत.
चिकन फ्राय मसाला 65 नव्हे बनवायचा.
हा बघा, हा भांबुर्डा आहे, कारण पोपटीला भांबुर्डा लागतो.
फ्राय मसालाच आहे ना?
चिकन फ्राय याच्यावर ते बघ त्याच्यात टाकला.
भांबुर्ड्याशिवाय पोपटी होत नाही. हा आम्ही जमून आणला आहे मगाशी रानातून. आणि हा सर्व मसाला मिक्स केला आहे.
हे पाथरवला कर आणि ह्या नको लाकडा गवत चांगला पेटच नको तर शिजल ना.
मीडियम मीडियम फोडी केल्या आहेत चिकनच्या.
एक काम करा, हाय गवत अशी
आणि तुम्हाला दाखवतो, अंडी आहेत आणलेले. हे बघा,
ह्याच्या मलयात जावा, यांच्या समोर
1 डझन अंडी आहेत. ही केलीची पानं आहेत.
2 डझन
यांच्या समोर मलयात पेंड बांधलेली आहे.
आणि बघा कोण कोण आहेत.
हे आहेत ना पेंड तुमच्या इथं?
इथेच बसलोय स्टॉपवरती.
तुमच्या इथं पेंड आहेत ना?
नाही, बाहेर बांधलेले ते.
बघा चिकन मसाल्याचे 3 पुड्या आहेत.
कोणी घरात
तिकडे जा.
सम्राट,
हो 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 माणसा
दुकानात कोण चिन्मय रिचा भरा नाही नितीन महाराज,
लसूणची पेस्ट आहे, मीठ आहे.
हा
रिचा बसला नाही म्हणतो.
झालाय झालाय.
हा बघ आताच मला फोन लावला, रिचा भरला
ठेव आता तसं झाकून केलीच्या पानाखाली आणि तर दुसरी आपण ही करूया.
मॅरिनेट कराय.
नव्हता.
चव बघ.
हा दर घेऊन जा. डाटा बंद कर.
इथे घेऊन ये म्हणतो.
हे झाकून का ठेवलं?
हॅलो,
राहू दे ना, हा धूळ बिल जाईल त्याच्यावर, त्याचा मुरू दे.
काय हा आणि पप्पा मोबाईल घेऊन ये
आता पुढली प्रोसिजर कसा बनला लयच आणला नाही.
हे बघा, गवत घेऊन आलेत पोरं आपली, मस्त काम करतायत. <laughs> नल्या, हे बघा या,
इथे करा.
हे बघा नल्या खातोय हा लहान पोरगा, नल्या खातोय.
इथली साला ना आमच्या खोपीत.
हे बसू ना एवढे गवत. हे केलीची पानं आणलेत, मला दाखवतो.
मॉप लागले आता बघ तिथं आहे घेऊन ये.
हे बघा इकडे दाखवतो, इकडे करतोय आम्ही मागे, इकडे शिजवणार आहे ते.
लागेल.
हे बघा, हा आमचं बस स्टॉप आहे. ही ST निवारा शेड आहे. आणि इकडे चालू आहे तयारी पोपटीची, इथे शिजवणार आहे मस्तपैकी. बघा हे बांबूचं बेट आहे इथे. थंडी कमी आहे, थंडी नाही आहे. हे कुठे आला लाकडा आणायला? हे दुकान आहे इथे.
बीट पडलं इथे सगळे.
खाऊ देत, पडू देत, आता काय करणार. पप्पा एकदम भारी काम करतोय. लाकडं आणलीत, पोरं सगळं खुश आहेत. फर्स्ट टाइम करतोय, कोणालाच माहित नाही आहे कशी होते काय माहीत. <laughs>
सुरुवात आहे रे.
फर्स्ट टाइम सुरुवात, आमच्याकडे कधी करत नाही पोपटी कोण.
हो, रायगड स्पेशलिस्ट,
अरे Amit Dait
हे तिकडे रायगड माणगाव या साईडला जास्त करतात, आमच्या कोकणात कमी करतात.
रायगड स्पेशलिस्ट.
या टुनकू काय दा खाऊ ता.
टाक त्याच्यावर.
खाली बस झाला. हा.
चालेल चालेल.
हो तर तू बाईलेस रे.
कोण आहे तू? काय म्हणता?
जाणार हो.
कोण आहे तो?
हर्षण.
शान्या, इकडं तर पोरगा आहे.
तू पण.
आम्ही आलो ना 9:30 10 वाजता.
बस काय रे,
पोरगा म्हणजे पोरगा पोरगा आम्ही ते जाणार आहे.
काय नाही म्हणील.
पण तू नवे मोबाईल कधी दिला तू?
अंडी भात,
हा दिलाय, मी
अंडी भात.
दिलाय.
ठेव तिकडं. ती तू
कवटा भात आहे महिना भात.
बस बस मया, जास्त नको.
अंडी देतात तुम्हाला खाऊ काय ती?
अरे होय, साईडने यायचो नको.
हे बघा,
चिन्मयला पण दाखव काय. तू खात नाही ना?
आज वर्ड आहे नाही
खाता तू?
खातो.
हा?
खातो पियत.
पहिलं खाली केळीचं पान टाकले, त्याच्यानंतर मग वरती परत भांबुरा टाकलाय.
साईडला होतो.
माझ्या पानानंच भरून करायचं. आता काय टाक माहिती आहे?
तर काय आता पानावर हे ठेवायचं ना?
हा भांबरूट टाकलं, मीठ टाक,
हा हा, मीठ टाक, मीठ.
मीठ टाक, त्याच्यावर शेंगा टाक.
ह्याच्यावर मीठ टाक सगळा. हाता हा असा भरपूर टाक. हा.
बस बस बस, माया शेंगा टाक.
बस बस.
चिन्मयची गाडी आहे तुझ्या मित्र
कशी आहे? खाली पण शेंगा टाकायच्या?
हा खाली पण.
खाली थोडं शेंगा टाक, त्याच्यावर चिकन टाक.
ती चायनीज खाऊन झालेली आहे.
काढ. हा.
बस त्यांनाच भर, अंडी बिंडी ठेवायचे.
नाही नाही.
बस.
हा, चिकनच्या पुडी टाक.
ते नाही, त्याच्यावर मीठ टाकतात शेंगावर, शेंगावर.
हा आता परत मीठ टाक, शेंगावर परत मीठ टाक. हा
बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
बस.
हा बस.
शेंगा भांगल्या खार होतील नंतर.
शेंगा कोण खाणार आहे?
खातच नाही का?
बस जा. मटका गड दर जो पुढची
हे इकडनं झाला रे इकडे.
आधीच फुटलेलं आहे का?
तिथं ठेव ना.
करणार नाही.
अरे मसाला लागला तू
व्हिडिओ आहे आम्हाला, त्याच्यासाठी आम्ही आमचे व्हिडिओ मास्टर अमित दैत, अमोल दैतच्या पाठीमागे शाखा प्रमुखचा पोरगा.
आलो आहे संगमेश्वरात. एकदा केलं बस झाला, सारखा सारखं काय त्याला
ए एक रील बनव, व्हिडिओ बनवायची होती ना. ए अमिता, रील टाक नाही.
भांबुर्डा टाक,
माझ्या नावाची तिकडे बोंब असेल चर्चा. ह्यो आता व्हिडिओ पाठवणार.
ए भांबुर्डा टाक,
नाही नाही, चालता तो.
आता तो स्टेटस बिटस ठेवणार.
ह्या टाक हे,
मीठ दे
साधारण थोडा टाका मग.
जरासच दे. बस. खावा, मीठ हवाय ना, खावा.
बाबाच नाही.
नंतर भांबुर्डा सगळं चिपूया त्यात.
भाजी आहे अजून.
ती कवटावर तर त्या असं उभी येईल ना कवटास.
हा हा होय,
त्या मसाला बिसाला नाही भाजीत लावलेला चालता ना.
चालतं.
अरे अशाच खातात त्या.
भाजीच मसाला नाही लागली.
हे अंडी बिंडी फुल राहणार आहे का, टेन्शन घेऊ नका.
राहू दे.
मया आचार्य आहे ना आमचं, खतरनाक.
बाबर कुठे कामच नाही, नांदच नाही कोणी करायचं.
रांडेच्या भांडी पण माझंच घासू लावतो.
होय, आता उद्या पुढच्या पार्टीपासून पप्प्याकडे डिपार्टमेंट,
हा
खै पार्टी करता हा
मयाकडं आठवड्यात ना दररोज.
हे बुधवारी करायचं आहे इकडं.
खै माहिती
काय
कधी
असती चप्पल मग अंडी फोडू नको.
धरणावर जातो तर भेटलो असतो, पण एवढ्या लांब जाता हो.
किलीची पानं काढ बाब्या जरा दोन.
2-3 केलीची पानं दे.
ती कापलेली घे.
तो अभ्यास केला ना त्यानं तिकडे जाऊन. नाही जायचंय.
हं.
अरे मीटिंग आहे तिकडे.
कुठं?
भाजी ह्यो काय करताय तो?
अरे अरे डबल घे ना धागा तुम्ही पण, मी तुम्हाला धागा
धागो. धागो कसलो आहे काय पोपट्या करते.
किती आणला मला, किती आणला
मुंबईवरच फोन, मटका जमवलंच काय, हे जमलव काय?
तू मला जमवलं. मी आलो तर अमित ह्या काय झाला, ता काय झाला?
आणि आणि आता मडका बांधू येत नाही.
अरे पण आता हे पेटवणार कुठं?
इथं त्याका केलेला आहे.
कुठं?
कॅन्टीनच्या समोर.
अच्छा, इथेच आहे.
चल माचीस घे.
चला.
चला.
हे कागद घे पेटवाय.
चला, ऑलरेडी पॅक झालेला आहे मडका. आता चाललोय.
आणि अमित धर इकडनं खाल ना, नाही तर झोप फुटल तिथे.
आणि बाजूला ठेव, आधी बाजूला ठेव.
ते पेटवायसाठी ही घे.
थांब.
बाटल्या नको.
आधी हा खाली लाकडा पप्प्या, लाकडा दे.
हे ते व्यवस्थित बांधलाय ना घर?
बांधले बांधले, व्यवस्थित आहे.
उलटा ठेवलाय.
ठीक आहे, माचीस घ्या.
आणि
लाकडं उभी कर, लाकडं उभी कर.
भैया, आतमध्ये गवत टाक, त्याच्यावर लाकडा आहे.
अरे भय थांब.
अरे जेवणाखाली पण नाही टाकायचं प्लास्टिक असतं.
आणि हे खाणार कशा बरोबर?
असा.
असंच ते.
हे अशी लाकडं म्हणजे गवत राहायला पाहिजे रे.
थांबा रे.
गवत राहायला पाहिजे बाबा.
बरोबर दादा, बरोबर. तुला तो तशी लाव.
होईल त्या गावात.
अरे पण तेवढ्या लाकडं राहतील ना उभी. अरे धर रे या.
लाकडं म्हणजे कसं माहिती आहे, गवत कुठून आणि लाकडं तसंच राहतील, म्हणून लाकडं गवत लाकडं गवत असंच ठेवा ना.
उलटा सुलटा गावात टाकलाय.
शेवटचं घर माझं.
तू उभी काढा.
बाजू.
दादा, माचीस उचल.
हे माती उचलते.
बाकी काय नाही.
हे लाकडं लाव पण मध्ये मध्ये.
तपेला ठेवलेला वाटता.
बाबा आला, आताच आला खाली.
हलून खाली येऊ दे, हलून.
त्या लाकडावर ह्याच्यावर आणू नको. आणि लय फुटा.
अरे ह्या बाई,
बाबूचो ऐबू गावकर.
हा इबूचा पोरगा आहे.
हे आला रे, आला. मस्त आला.
हे तो कचरा एका ठिकाणी ठेव.
इकडे घे, इथे ठेवतो.
चिन्मय वापरून भडकायचं.
व्हिडिओ कर रे.
चिन्मय बापू ना, चिन्मयच्या आहे हे काठेन काहीतरी सिमेंटवाला वर कर. खाली ठेव, थांब.
एका हाताने दादा काढ.
सिमेंट पडला.
पडला पडला सगळं.
पडला पडला.
तो दगड काय तुझ्या हाताला तिथलं.
माल मस्तीने आले आहे समजला, मी तयार हो शिवा.
अरे मेरा काहीतरी पाहिजे होतं काढायला ते.
थांब रे.
अंडी फुटती ना आता, फुटले तर काय होतंय?
अंडी फुटली.
अरे काहीतरी घेऊ रे, काठी घे रे.
आला अंडा आला, या अंडा आला.
काठी बघ, चिरमाची पाठी काठी बघाय.
नाही थांब, येईल हातानेच काढ रे, कशाला काठी, हातानेच काढ.
नाही येईल थांब.
रवा.
चिकन करा आपला.
रवा.
रे.
नाही रे, अरे असंच खायचं रे.
बरोबर असं.
असंच असतं त्याच.
आणि हे काळा काय लागलेला रे?
ते हे पातेर सगळं.
मी ना मला खायला.
अरे बाबू, ते पाना भांबरूड.
व्हिडिओ टाकू नको.
हॅलो हॅलो.
भरपूर अजून बराच आहे.
तू घे इकडे अंडा, घे इकडे.
राईस. हॅलो हॅलो, हलका झाला. इकडे इकडे घे, इकडे.
अरे नाही रे.
थांबा, बघतो ना, बरोबर.
पातेर.
संपला संपला.
नाही संपला.
तवा तुम्ही चला.
प्रत्येकाला एक एक अंडा दे रे.
काय रे, मी जरा इथं काम करतोय, थांब.
कंदूर आहे रे ही.
आणि तू नाही खात?
कोणाची मोठी होती आता?
तू उपवास तुझा ना?
अरे अंडी अशी द्या प्रत्येकाला एक एक.
घेतील का?
लय खात.
मग चिकन मध्ये पाळा पाचोला वाटेल तो पण
कधीची म्हणे तो करपला रे, लय भाजला मी. हँगे काढा.
सांगते हिला.
नाही, बरोबर आहे.
भांबुर्ड्याचा सगळं वास येत आहे.
आता काय झालं माहिती आहे?
आणि हे काळा काय?
बाहेरून ये नाही ना म्हणून काय.
हे ह्या काळा काळा काय या? हो, हो, नाही,
हे शेंगा पण खायचे असतं.
ते काय रे बाई बघ.
अरे पण ह्या रान गावातलं काय खाता या राका?
टेस्टी आहे रे.
टेस्टी आहे म्हणून.
बसून खावा, असं काय उभे तुम्ही? हगूर हगूर बसले असते. तो काय खाली बस.
अरे दांड्याच्याने खार मीठ टाकू सांगितलं नाही लय नाही, मग वरण टाकलं मी.
त्याच्यात ह्या इथं चिकन लय आहे हा बघ.
तुला माहिती आहे, ऍक्च्युली ते ह्याच्यात मीठ टाकायचाच नव्हता, बाहेरून मीठ फक्त टाकायचा होता.
जाऊ दे, बरोबर खा, बरोबर एवढं मीठ नाही रे.
हो बरोबर आहे. हवा जेवतो कशा खाव.
कलेजी कोणा भेटली रे?
हाय खाली आहे कुठेतरी. अर्धी करपले. आणि पोपटी खा.
अरे म्हणा ना का त्या बांबोडा.
ऍक्च्युली काय आणि ऍक्च्युली काय माहिती आहे?
काळं काय आहे? तेच आहे, भांबूड आहे काय?
स्वादसाठी ते भांबूड.
खराब आहे.
करपलं, पाळा बाजूला करपलं ना, त्याचा येतो तुझा.
तर काय झाला सांगू, मटका पातळ झाला.
काय उरलेलं नाही यात, या गंडा चिकटला वाटतं.
काय काय मीठ लय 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 लागलाय ना?
नाही, मी फिरवलं नाही म्हणतात, फिरवलं नाही.
काय काय पिसला.
काय माहिती, वरनं मीठ ना त्याच्यावर पडला होता चिकनवर.
ह्या ह्या शेंगा खावा या ह्या शेंगा.
पडला नाही. हे पाल्यापासून पण मीठ नमकीन असं थोडा ना, डबल मीठ असं पाल्यात.
चिकन किती आणलं त्या भैया? चिकन किती?
चिकन आणलं आपले. 3.5 किलोच्या आसपास होता.
बाई, किती माणसं?
हा झाला होता.
2, 4, 6, 8.
नऊ अडीच अडीचच्या आसपास.
मग लय झालं तुम्हाला 3.5 किलो म्हणजे.
नऊ अडीच.
आम्ही 11 लोक 2 किलो चिकन मारतो, 2.5 किलो.
मग मोठा होता.
बॅटरी पाहिजे मोठी.
गेली बॅटरी, लो झाली.
लय मस्त पण हा, मस्त.
क्या बोलवा.
मग अंडी किती आणली सुनील?
इकडे.
इकडे जण असं नाही.
इकडेच टाकलेली.
एक डिझाईन.
अडका छोटा ना, नाही तर आणखी टाकलेली असते.
पण त्यांचा असं काला नाही होत भैया यांचा.
काय?